नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीतले सोयाबीन बाजार भाव. तर आज कुठल्या बाजार समितीमध्ये मिळतोय सोयाबीन पिकाला चांगला बाजारभाव? परंतु त्यापूर्वी आपण जर आमच्या व्हिडिओवरती नवीन असाल तर Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव.
तर आज पहिली बाजार समिती आहे सिल्लोड. आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये आणि सर्वसाधारण दर ही 4300 रुपये. यानंतर बाजार समिती संगमनेर, आवक 16 क्विंटल, कमीत कमी दर 4399 रुपये, सर्वसाधारण दर 4399 रुपये आणि जास्तीचा दर ही 4399. राहुरी वांबोरी, आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीचा दर 4330 रुपये, सर्वसाधारण दर 4315 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 14 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीचा दर 5000, सर्वसाधारण दर 4650 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन या पिकाचे बाजारभाव. तर आणखी बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपला यानंतरचा व्हिडिओ लगेच बघा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.